नमस्कार. 19 फेब्रुवारी 2021च्या लोकसत्ता न्यूजपेपर डिस्कशनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची जे पहिली महत्त्वाची न्यूज आहे ते म्हणजे महाराष्ट्राचे जे अर्थसंकल्प आहे ते 8 मार्चला प्रस्तुत होणार आहे. तर अर्थसंकल्प प्रस्तुत होण्याआधी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जे बजेट सेशनचा व्हिडिओ बनवला होता 12 जानेवारी रोजी, त्याला एकदा रिवाईज करून घ्या. ओके, लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिली जाणार आहे. नेक्स्ट जे महत्त्वाची न्यूज आहे ते म्हणजे प्रतिकार क्षमतेसाठी मागणीत वाढ, 120 रुपये किलोने विक्री, खपली गव्हाला कोरोना पावला. आता खपली काय आहे तर हे गव्हाचा एक प्रकार आहे ज्याची खपत जी आहे ते कोरोना काळामध्ये खूप जास्त वाढली आहे. का बरं? कारण असं सांगितलं जातं की खपली गव्हामुळे माणसाची जी प्रतिकारशक्ती आहे किंवा जी क्षमता आहे त्याच्यामध्ये वाढ व्हायची शक्यता आहे. आता लक्षात ठेवण्यासारखं काय माहिती आहे का की सांगली ही खपली गव्हाची एक प्रमुख बाजारपेठ आहे. ठीक आहे, खपली गहू आपल्याला कुठे बघायला भेटतात तर सांगली बाजारपेठमध्ये. ओके, आता याचे महत्त्व काय ते आपण सुद्धा बघून घेऊ. तर कोरोना काळात प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी बेदाणे, मनुके, हिरव्या भाजीपाला, अंडी, दूध या जोडीनेच खपली गव्हाचा वापर वाढला आहे. या गव्हापासून तयार केलेला सांजा, शिरा, चपाती, खीर असे पदार्थ सध्या आहारात सेवन केले जात आहेत आणि यामुळे या गव्हाला मागणीत अचानक वाढ झाली आहे. मात्र खपली गव्हाचे उत्पादन मर्यादित असल्याने यंदा त्याचा दराने थेट दुप्पट किंमत धारण केली आहे. ओके, तर जे शेतकरी खपली गव्हास पिकवत आहेत त्यांना याचा फायदा होणार आहे. पुढची जे न्यूज आहे ते आहे सेवा ज्येष्ठतेनुसार मागासवर्गीयांना पदोन्नतीस मान्यता, सर्व रिक्त पदे भरण्याचा शासनाचा निर्णय. ठीक आहे, आदेशात काय आलं आहे तर सामान्य प्रशासन विभागाने गुरुवारी काढलेल्या शासन आदेशानुसार पदोन्नतीच्या कोट्यातील कोणत्याही प्रकारचा आरक्षणाचा विचार न करता मागासवर्गीयांची सर्व म्हणजे 100% रिक्त पदे तात्पुरत्या स्वरूपात भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. मागासवर्गीयांचा पदोन्नती आड येणारे 29 डिसेंबर 2017चे परिपत्रकही रद्द करण्यात आले आहेत. पदोन्नतीतील आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालय जो काही अंतिम निर्णय देईल त्यानुसार मागास प्रवर्गातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पदोन्नतीतील आरक्षणासंदर्भात योग्य ते निर्णय घेतला जाईल असे आदेशात म्हणण्यात आलं आहे. लक्षात ठेवा, आरक्षणविषयी आपण आपलं डिस्कशन घेतलं होतं 9 जानेवारी रोजीचा, त्याचे लिंकसुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन, तर तिथून एकदा त्यालासुद्धा रिवाईज करून घ्या. ओके, त्यानंतर पुढचे जे न्यूज आहेत ते आहेत व्यापक कटाचा तपासाची न्यायालयीन कार्यवाही बंद करण्यात आलेली आहे. आता खंडपीठाने काय टिप्पणी केली ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर व्यापक कटाचा तपासासाठी व्हॉट्सअप संदेशांसारखा इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड मिळवणे न्यायमूर्ती निवृत्त A.K. Patnaik समितीला शक्य झाले नाही. आता प्रश्न कसा येऊ शकतो माहिती आहे का की व्यापक कटासाठी कुठली समिती स्थापन करण्यात आली होती, तर लक्षात ठेवा न्यायाधीश निवृत्त A.K. Patnaik समिती.
ठीक आहे, एवढंच इथे महत्त्वाचं आहे की व्यापक कटासाठी कुठली समिती बनवण्यात आली होती, तर ती होती न्यायाधीश निवृत्त AK Patnaik समिती. ओके, त्यानंतर पुढे जे आहेत ते आहेत मुक्त विद्यापीठ संस्कृत विद्यापीठाची राज्यात 4 ठिकाणी उपकेंद्र स्थापन करण्यात आली आहेत. कुठली कुठली ते 4 ठिकाणी ते सुद्धा आपण बघून घेऊ. तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे पुणे, रत्नागिरी, नांदेड आणि औरंगाबाद येथे उपकेंद्र स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे. कुठे कुठे? पुणे, रत्नागिरी, नांदेड आणि औरंगाबाद. ठीक आहे, त्यानंतर पुढचे जे न्यूज आहेत ते आहेत अनुसूचित विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित, फक्त राज्य सरकारकडूनच निधी, केंद्राचा वाटा शिल्लक. तर अनुसूचित जातींसाठी आणि जमातींसाठी कुठली अशी शिष्यवृत्ती योजना आहेत त्याच्याविषयी आपण माहिती घेतली होती. ठीक आहे, ते म्हणजे आपलं 24 जानेवारीचा न्यूज डिस्कशनमध्ये आहे. तर तिथून एकदा यात जे काही स्कीम्स आहेत त्यांना रिवाईज करून घ्या. ठीक आहे, आता फोकस ठेवायचं आपल्याला रिव्हिजनवरती, कारण नवीन नवीन न्यूज काय आहेच नाही, जास्त करून न्यूज रिपीट होत आहेत, तर आपल्याला आपलं रिव्हिजन करायचं आहे. ठीक आहे, तर ज्याचीसुद्धा तुम्हाला लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देईन. पुढे जे न्यूज आहे ती आहे ओके, मॅट्रोमन ई श्रीधरन जे आहेत ते लवकरच भाजपमध्ये सामील होणार आहेत. त्याच्याविषयी आपल्यासाठी महत्त्वाचं नाही, लक्षात ठेवा मॅट्रोमॅन कोण आहे. ठीक आहे, तर ई श्रीधरन जे आहेत त्यांना भारताचे मॅट्रोमॅन असं नावाने ओळखलं जातं. ठीक आहे, ई श्रीधरनला काय नावाने ओळखलं जाते? भारताचे मॅट्रोमॅन. तर हे लक्षात ठेवा. ओके, तर 19 फेब्रुवारीच्या न्यूज डिस्कशनमध्ये एवढीच माहिती होती. तर आपण आपलं जे पंचायती राजचं जे सेक्शन राहिलं होतं त्याला आज आपण कंप्लीट करून घेऊया. ठीक आहे, ओके, हां, तर आपण शेवटची जे कलम बघितली होती ती होती कलम 243L आणि त्याच्या अंतर्गत सांगण्यात आलं होतं की हा जो कायदा करण्यात आलेला आहे किंवा 73वी जी घटनादुरुस्ती करण्यात आलेली आहे तर या भागाचे सर्व तरतूद जे आहेत ते केंद्रशासित प्रदेशांनाही लागू असतील. मात्र भारताचे राष्ट्रपती जाहीर अधिसूचनेद्वारे त्यामध्ये अपवाद व फेरबदल लागू करू शकतील. ठीक आहे, लक्षात ठेवा, अपवाद किंवा फेरबदल कोण लागू करू शकतील तर ते भारताचे राष्ट्रपती. ओके, आणि इतर जे काही केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांना कलम 243L याच्या अंतर्गत हा घटनादुरुस्ती जी आहे ती लागू होणार आहे. पुढे कलम 243Mच्या अंतर्गत सांगण्यात आलेलं आहे की हा जो घटनादुरुस्ती आहे ते काही क्षेत्रांना लागू होणार नाही. आता कुठले कुठले आहेत ते लक्षात ठेवा, नागालँड, मेघालय आणि मिझोरम या राज्यांना लागू नाही होणार. ठीक आहे, तसाच हा कायदा पुढील प्रदेशांना सुद्धा लागू नाही होणार. कुठले कुठले तर राज्यामधील अनुसूचित क्षेत्र व आदिवासी क्षेत्र, मणिपूरचा डोंगराळ भाग ज्यासाठी जिल्हा परिषद अस्तित्वात आहे अशा प्रदेश, पश्चिम बंगालचे दार्जिलिंग जिल्हा, ज्यासाठी दार्जिलिंग गोरखा हिल काउन्सिल अस्तित्वात आहे. ठीक आहे, तर या तीन क्षेत्रासाठी सुद्धा हे जे 73वी घटनादुरुस्ती आहे ती लागू नाही होणार. मात्र संसद कायद्याद्वारे या भागाच्या तरतुदी अनुसूचित क्षेत्र व आदिवासी क्षेत्रे यांना काही अपवाद व फेरबदलांसहित लागू करू शकते. ठीक आहे, कोण लागू करू शकते तर संसद. ठीक आहे, आणि ते पण कायद्याच्या माध्यमातून, असंच रँडमली काही गोष्ट होऊ शकत नाही. अर्थातच असा जो कायदा असेल ते कलम 368चा अंतर्गत घटना दुरुस्ती समजली जाणार नाही. त्यानुसार संसदेने पंचायतींच्या तरतुदी अनुसूचित क्षेत्रांना विस्तार कायदा 1996 पारित केला आहे. ठीक आहे, कायद्याचं नाव काय आहे? पंचायतींच्या तरतुदी अनुसूचित क्षेत्रांना विस्तार कायदा 1996. ओके, पुढचे जे कलम आहे ते आहेत कलम 243 N. याचा अंतर्गत विद्यमान कायदे व पंचायती अस्तित्वात राहण्याविषयी तरतूद करण्यात आलेली आहे. तर 243 N मध्ये सांगण्यात आलेलं आहे की 73वा घटनादुरुस्तीचा प्रारंभानंतर, अर्थात लक्षात ठेवा 73वी घटनादुरुस्ती कधी प्रारंभ झाला तर 24 एप्रिल 1993 रोजी. ठीक आहे, 24 एप्रिल 1993 पासून 73वी घटनादुरुस्तीचं जे आहे ती अस्तित्वात आली. तर तेव्हापासून एका वर्षासाठी पूर्वीचे जे काही पंचायती संबंधीचे राज्य कायदे असतील ना ते अस्तित्वात राहतील, मात्र त्यानंतर त्यांचा कार्यकाल पूर्ण होईपर्यंत किंवा मात्र कार्यरत पंचायती त्यांचा कार्यकाल पूर्ण होईपर्यंत अस्तित्वात राहतील. ओके, काय सांगितलं बरं की 73वी घटनादुरुस्तीचा प्रारंभानंतर एका वर्षासाठी पूर्वीचे पंचायती संबंधीचे राज्य कायदे जे आहेत ते अस्तित्वात राहतील, मात्र कार्यरत पंचायती जी आहेत ते त्यांचा कार्यकाल पूर्ण होईपर्यंत अस्तित्वात राहतील. ओके, कायदा एका वर्षासाठी, परंतु पंचायत जी आहे ते त्यांचा कार्यकाळ संपेपर्यंत. ओके, त्यामुळे अनेक राज्यांनी 1993-94 बद्दल दरम्यान स्वतःचे पंचायत राज कायदे पारित करून 73वी घटनादुरुस्ती कायद्यात अनुरूप नवीन व्यवस्था प्रस्थापित केली. कलम 243 ओचा अंतर्गत निवडणूक विषयक बाबीमध्ये न्यायालयांना हस्तक्षेपापासून मनाई करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर या कायद्याने पंचायतींच्या निवडणूक विषयक बाबींमध्ये न्यायालयांच्या हस्तक्षेपात मनाई केली आहे. मतदारसंघाचे परिसीमन व मतदारसंघामध्ये जागांची वाटणी याविषयीचा कोणत्याही कायद्याची विधिग्राह्यता कोणत्याही न्यायालयात प्रश्नास्पद करता येणार नाही. खूपच जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, काय बरं की मतदारसंघाचे परिसीमन व मतदारसंघामध्ये जागाची वाटणी याच्यामध्ये कोणत्याही कायद्याची विधिग्राह्यता असेल तर ते न्यायालयामध्ये प्रश्नास्पद केली जाणार नाही किंवा केली जाऊ शकत नाही. कोणत्याही पंचायतीची कोणतीही निवडणूक राज्य कायद्याने तरतूद केलेल्या प्राधिकाऱ्याकडे निवडणूक विनंती अर्ज सादर केल्याखेरीज अन्य रीतीने प्रश्नास्पद करता येणार नाही. आपण जर रँडमली गेलो आणि सांगितलं की बाबा प्रॉब्लेम झालेला आहे तर ते काय एंटरटेन करणार नाही. ओके, तर निवडणूक राज्य कायद्यामध्ये तरतूद केल्यानुसारच त्याच प्राधिकाऱ्याकडे जाऊन आपल्याला निवडणूक विनंतीचा अर्ज सादर करावा लागेल, तेव्हा जाऊन आपली जी ॲप्लिकेशन आहे त्याला कन्सिडर केली जाईल. ओके, आता 11वी अनुसूचीमध्ये कलम 243 अन्वये आर्थिक विकास आणि सामाजिक न्यायाचा योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी पंचायतींना राज्य कायद्याद्वारे अधिकार व जबाबदाऱ्या सोपवण्याची तरतूद केलेली आहे. अशा योजना 11व्या अनुसूचीमध्ये दिलेल्या क्षेत्रांशी संबंधित असू शकतात. 11व्या सूचीमध्ये 29 असे कार्यात्मक विषय देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, आपल्यासाठी महत्त्वाचं ते म्हणजे काय, हे 29 कार्यात्मक विषय कुठले आहेत ते. ठीक आहे, आता 11 विषयाच्या अंतर्गत सर्वात पहिला जो विषय आहे तो आहे ॲग्रिकल्चर आणि ॲग्रिकल्चर एक्सपान्शन, अर्थातच काय तर शेती आणि शेती क्षेत्राचा विकास. ओके, एक महत्त्वाचं म्हणजे इथे 243 जी आहे हां का, 243 जी स्पेसिफिक जर आपण बात केली तर. ओके, काय आहे ते 243 जी आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर land improvement, implementation of land reform, land consolidation and soil conservation, अर्थातच काय तर जे जमीन आहे त्याला अजून जास्त चांगली बनवणे किंवा त्याला इम्प्रूव्ह करणे, ठीक आहे, आणि लँड रिफॉर्म जे आहेत त्याला इम्प्लिमेंट करणे, हे सर्व जे क्षेत्र आहेत ते पंचायतींच्या अंतर्गत देण्यात आलेले आहेत बरं का. त्यानंतर लँड कन्सॉलिडेशन आणि सॉईल कन्झर्वेशन. पुढे ॲनिमल हजबंडरी अर्थातच पशुपालन, डेअरी आणि कुक्कुटपालन ज्याला आपण पोल्ट्री म्हणतो. नेक्स्ट जो आहे तो आहे फिशरीज इंडस्ट्री, मासेमारी, minor irrigation, water management, watershed development, त्यानंतर social forestry and farm forestry, small scale industries in which food processing industry is involved. Okay, small scale industries याच्या अंतर्गत फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीचा सुद्धा समावेश होतो. त्यानंतर minor forest produce, safe water for drinking, khadi village and cottage industry, rural housing, fuel and fodder, rural electrification ज्याच्या अंतर्गत <clears throat> इलेक्ट्रिसिटीचं डिस्ट्रीब्युशनसुद्धा सामील आहेत. त्यानंतर road, culvert, bridges, ferries, waterway आणि अदर मीन्स ऑफ कम्युनिकेशन. त्यानंतर एज्युकेशन ज्याच्या अंतर्गत प्रायमरी आणि सेकंडरी स्कूल्सचा समावेश आहे. ओके, त्यानंतर non conventional source of energy, तसंच adult and non formal education, public distribution system म्हणजे आपलं राशनाचे जे दुकान वगैरे असतात ते, maintenance of community asset, welfare of weaker section of the in particular of the schedule caste and schedule tribe, Social welfare including welfare of the handicap and mentally retarded, family welfare, women and child development, market and fairs, health and sanitation ज्याच्या अंतर्गत hospital, primary healthcare centre, dispensaries येतात. त्यानंतर cultural activity, libraries, poverty alleviation programme, अर्थातच काय तर गरिबी निर्मूलन कार्यक्रम. तर या सर्वांचा जे समावेश आहे, म्हणजे हे 29 विषयांचा जे समावेश आहे ते या 11वी अनुसूचीचा कलम 243 जीचा अंतर्गत करण्यात आलेला आहे. खूपच महत्त्वाचं आहे, याच्यावरती प्रश्न येऊन गेले आणि पुढे सुद्धा येऊ शकतो. तर आपल्याला हे 29 सेक्शन्स जे आहेत त्यांच्यावरती नजर ठेवणे गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर 73व्या घटनादुरुस्तीचा कायद्यानुसार ज्या काही तरतुदी होते त्यांचे दोन गट करण्यात आले. एकला म्हणण्यात आलं अनिवार्य आणि दुसऱ्याला म्हणण्यात आलं ऐच्छिक तरतुदी. ठीक आहे. आता अनिवार्यच्या अंतर्गत काय होतं तर राज्यांना त्या इम्प्लिमेंट करणे हे त्याच्यावरती बंधनकारक होतं. ठीक आहे. काय बरं, राज्य जे काही कायदा बनवतात पंचायती राज्यासाठी त्याच्यामध्ये हे जे काही तरतुदी आहेत त्यांना समाविष्ट करणे बंधनकारक होतं. ओके. आता कुठल्या कुठल्या ते सुद्धा आपण बघून घेऊ. तर एका गावासाठी किंवा गावांच्या गटासाठी ग्रामसभेची स्थापना, ग्राममधल्या व जिल्हा पातळीवर पंचायतीची स्थापना, 3 स्तरांवरील पंचायतीमध्ये जागांसाठी प्रत्यक्ष निवडणुका, मधल्या व जिल्हा स्तरावरील पंचायतींच्या अध्यक्षपदासाठी अप्रत्यक्ष निवडणूक. लक्षात ठेवा का कुठे प्रत्यक्ष आहे कुठे अप्रत्यक्ष आहे आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्यानंतर पंचायतीचा निवडणुकासाठी उभे राहिल्याचा किमान वय हे 21 वर्ष असलं पाहिजे. ठीक आहे. 18 नाही आहे, 25 नाही आहे, तर ते 21 आहे पंचायतींसाठी. तिन्ही पातळ्यांवरील पंचायतीमध्ये सदस्य तसेच अध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचे जागांचे आरक्षण. त्यानंतर तिन्ही पातळ्यांवरील पंचायतीमध्ये सदस्य तसेच अध्यक्षपदाचा 1/3 जागा हे महिलांसाठी आरक्षित ठेवणे. तिन्ही पातळ्यांवरील पंचायतींचा कार्यकाळ 5 वर्षे असेल. मुदतपूर्व विसर्जन झाल्यास 6 महिन्यांच्या आत नवीन निवडणुका. परंतु लक्षात ठेवा, 6 महिन्यापेक्षा कमी जर काळ राहिलेला असेल तर तिथे नवीन निवडणुका होत नाही. 6 महिन्यापेक्षा अधिक काळ बाकी असेल आणि पंचायत विसर्जित झाली आहे तरच नवीन निवडणुका होतात. आणि त्यानंतर अस्तित्वात आलेली जर नवीन पंचायत असते, ठीक आहे, ते उर्वरित काळासाठी फक्त कार्यकाळ सांभाळते. असं नाही की नवीन इलेक्शन झालं तर पुन्हा 5 वर्ष, नाही, ते फक्त जे काही कार्यकाळ उरलेलं आहे त्यासाठी ते स्वतःची जागा किंवा कार्यकाळ ते सांभाळते. ओके. पुढे पंचायतींचा निवडणुकांचे आयोजन करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाची स्थापना. पंचायतींच्या वित्तीय स्थितीचे परीक्षण करण्यासाठी दर 5 वर्षांनी राज्य वित्त आयोगाची स्थापना. आणि लक्षात ठेवा, राज्य वित्त आयोगाची स्थापना जी आहे ते कोण बघतात, ते कोण करतात, तर ते राज्यपाल करतात. ओके. कलम आहे 243 I. कुठलं कलम? 243, 243 I. ठीक आहे.
243I लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर पंचायतींचा हां, ते आपण बघून घेतलं. ओके, आता ऐच्छिक तरतुदी कुठले कुठले ते सुद्धा आपण बघून घेऊ. तर संसद सदस्य व राज्य विधानमंडळ सदस्यांना त्यांच्या मतदारसंघातील पंचायतीमध्ये प्रतिनिधित्व द्यायचं की नाही हे राज्य सरकार ठरवू शकते. तसंच कोणत्याही पातळीवरील पंचायतीमध्ये मागासवर्गीयांसाठी सदस्य तसेच अध्यक्षपदासाठी जागा आरक्षित ठेवणे, पंचायतींना स्वराज्य संस्था म्हणून कामे पार पाडणे शक्य व्हावे या दृष्टीने त्यांना आवश्यक असतील असे अधिकार व प्राधिकार प्रदान करणे, आर्थिक विकास व सामाजिक न्यायाचा योजना आणि 11 अनुसूचीतील 29 विषयांपैकी सर्व किंवा काही विषयांशी संबंधित योजनांची अंमलबजावणी करणे आणि यासाठी अधिकार व जबाबदारी बहाल करणे, पंचायतींना वित्तीय अधिकार, कर, शुल्क, पथकर आणि फी आकारणे, वसूल करणे व विनियोजित करणे किंवा प्रदान करणे. ठीक आहे, हे सर्व काय आहेत तर हे सर्व ऐच्छिक तरतुदी आहेत कोणाचे बरं, तर ते 73व्या घटना दुरुस्तीमध्ये राज्य संस्थांवरती की त्यांना इम्प्लिमेंट करायचे आहेत तर करू शकतात, नसेल करायचं तर असू द्या, ठीक आहे, नका करू. आता तर हा एक शेवटचा सेक्शन होता ज्याच्या माध्यमातून आपण पंचायती राजविषयी अख्खा जेवढं काही इम्पॉर्टंट आस्पेक्ट्स होतात त्याला कवर केलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट सेशनपासून आपण म्युन्सिपाल्टीज जे असतात त्यांच्याविषयी माहिती घेणे सुरू करणार आहोत. ओके, तर सायमल्टेनियसली नोट्स रेडी ठेवा तुमचे. ठीक आहे, तर 19 तारखेचा न्यूज डिस्कशनमध्ये एवढेच पॉईंट्स होते. आज आपण 20 तारखेचा न्यूजपेपर आहे त्यालासुद्धा इथे कंबाईन करून डिस्कस करून घेणार आहोत. काल काही टेक्निकल इश्यूमुळे तो पब्लिश होऊ शकला नव्हता. मग आजच आपण 19 आणि 20 तारखेचं दोघं जे आहेत न्यूज ते एकत्रित कव्हर करणार आहोत. तर आता आपण सुरू करणार आहोत ते अर्थातच काय, तर 20 फेब्रुवारी 2021च्या लोकसत्ता न्यूजपेपर डिस्कशन. ठीक आहे, तर आजची पहिली जी महत्त्वाची न्यूज आहे ती आहे अमेरिकेचे स्थलांतर विधेयक भारतीयांसाठी लाभदायक, ग्रीन कार्ड मर्यादा लवकरच रद्द होणार आहे. ओके, आता ग्रीन कार्ड मर्यादा रद्द होणार अर्थातच काय, तर अमेरिकी नागरिकत्व कायदा 2021मध्ये कागदपत्रे नसलेल्या 11 दशलक्ष कामगारांना सामावून घेतले जाण्याची शक्यता आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. का बरं इम्पॉर्टंट? कारण भारतामधून खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये लोकं जे आहेत किंवा स्टुडंट्स म्हणूया आपण, ते पुढच्या एज्युकेशनसाठी आणि जॉबसाठी हे अमेरिकेला जातात आणि तिथे विजा संपतो आणि काही त्यामुळे अडकून राहतात तिथे. ठीक आहे, मग त्यांना याचा मदत होणार आहे करणं. ओके, रोजगाराच्या आधारावर ग्रीन कार्डची संख्या मर्यादा काढून टाकल्याचे त्याचा एक फायदा H-1B visa धारकांवर अवलंबून असलेल्यांना होणार आहे. ठीक आहे, अर्थातच काय आहे माहिती आहे का, की ज्या व्यक्तीकडे H-1B visa आहे ना, ज्या व्यक्तीकडे H-1B visa आहे तीच व्यक्ती फक्त तिथे जॉब करू शकते अमेरिकेमध्ये. त्याचं व्यतिरिक्त त्याने नेलेलं म्हणजे एखादा व्यक्ती समजा अमेरिकेला कामाला गेला आहे तर ते नंतर त्याचं पत्नीला बोलून घेतो, त्याचं मुलांना बोलून घेतात, परंतु मुलं आणि पत्नी तिथे काम करू शकत नाही.
ठीक आहे, कारण ते डिपेंडंट आहेत, ते तिथे कामं करू शकत नाही. ते फक्त तिथे एज्युकेशन घेऊ शकतात आणि ड्रायव्हिंग लायसन्स घेऊ शकतात, परंतु ते तिथे काम करू शकत नाही. परंतु जर हा असा कायदा पास झाला तर त्यामुळे ते सुद्धा तिथे काम करू शकणार. ओके, आणि H-1B विजाविषयी आपण आधी एक डिस्कशन घेतलं होतं, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन, तर ते सुद्धा एकदा गो थ्रू करून घ्या. ओके, आता कशाप्रकारे लाभ होईल ते सुद्धा आपण बघून घेऊ. तर H-1B विजाधारकांवर अवलंबून असलेल्या कुटुंबियांनाही याचा लाभ मिळणार असून त्यांच्या मुलांनाही लाभ होणार आहे. H-1B विजाधारकांना कामाचा परवाना मिळणार असून देशानुसार मर्यादा काढून टाकली जाणार आहे. गणित, विज्ञान, तंत्रज्ञान व अभियांत्रिकी यात उच्च पदवीधारकांना याचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी त्यांनी अमेरिकी विद्यापीठातून या शिक्षणातील उच्च पदवी घेतली असणे अपेक्षित आहे. ठीक आहे, म्हणजे काय तर तुम्ही तिथून एज्युकेशन घ्या आणि त्यानंतर तिथे जॉब कंटिन्यू करू शकता. ओके, अजून डिटेलमध्ये याचे काय प्रोव्हिजन्स आहेत ते आपण बघणारच आहोत, कारण सध्या हा अमेरिकेच्या पटलावरती मांडण्यात आलेला आहे, अजून त्याच्यावरती एकदम ठोस निर्णय किंवा संसदेने त्याला पास केलेला नाही आहे. तर जसं की एकदा पास होईल तर त्याच्यावरती आपल्याला अजून डिटेलमध्ये काय ते पॉईंट्स बघायला भेटतील. ओके, नेक्स्ट जी न्यूज आहे ते आहेत नासाचे रोवर मंगळावर पोचले आहेत. कुठले बरं? तर पर्सिवरन्स. ओके, मंगळ मोहीम 2020 गेल्या 30 जुलैला सुरू झाली होती. गेल्या वर्षी फ्लोरिडातील कॅप कॅनव्हरॉल येथून अवकाशयानासह ही गाडी पाठवण्यात आली होती. ही रोवर गाडी मंगळाच्या पृष्ठभागावर सुरक्षित उतरली असून जेझेरो विवरात ती अलगद उतरली. पृथ्वीपासून 472 दशलक्ष किलोमीटरचा प्रवास करून ही गाडी जी आहे ती मंगळ ग्रहापर्यंत पोचली आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट म्हणजे नासाचे जे प्रशासक आहे त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे काय बरं? तर स्टीव्ह जुर्झिक. काय बरं? Steve Jurczyk. Okay, very very important. त्यानंतर आता आपण थोडीशी माहिती पर्सिवरन्स रोवरविषयी घेणार आहोत. ठीक आहे, सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट काय तर पर्सिवरन्स रोवर जे होता ते जुलै 2020मध्ये त्याला पृथ्वीवरून लॉन्च करण्यात आला. आणि जसं आपण बघितलं की ते कुठे उतरलं तर जेझेरो या क्रेटरमध्ये. ओके, नाव लक्षात ठेवा का, महत्त्वाचं आहे, तुम्हाला विचारलं जाऊ शकते आणि नासा इम्पॉर्टंट आहे. तर क्रेटरचं नाव काय आहे तर ते जेझेरो. ठीक आहे, आता उद्देश काय होता पर्सिवरन्सला त्या मंगळावरती पाठवायचा, तर तिथे लाईफ आहे का नाही तर त्याचे सॅम्पल्स गोळा करणे. ठीक आहे, मुख्य उद्देश काय होता की काही लाईफचे काहीतरी तिथे साईन वगैरे आहे का नाही ते जाणून घेणे हे या पर्सिवरन्स रोवरचा उद्देश होता. तसंच त्यांनी काय केलं तिथून, तर तिथून मातीचे सॅम्पल वगैरे घेतले आणि तो सॅम्पल घेऊन आता पुन्हा पृथ्वीवरती येणार आहे. ओके, त्यानंतर पर्सिवरन्स जे होते ते जे रोवर होतं, रोवर म्हणजे काय तर गाडी असते. ठीक आहे, लक्षात ठेवा, रोवर म्हणजे एक गाडी असते. ओके, तर ही गाडी जी आहे त्याला आता तिथे जर पेट्रोल वगैरे भेटत नाही, ठीक आहे, तर कशा प्रकारे ती चालणार गाडी, तर त्याला गाडीला ताकद देण्यासाठी काय करण्यात आलं होतं तर लक्षात ठेवा, प्लुटोनियम हा जो रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल आहे ना, ठीक आहे, प्लुटोनियम रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियलला पर्सिवरन्समध्ये इंधनसाठी उपयोगात आणण्यात आला होता. ठीक आहे, इंधनच्या जागेवरती काय उपयोगात होतं पर्सिवरन्समध्ये? तर प्लुटोनियम हा रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स, आणि तो जसं डिके करत जाईल तशी या रोवरला एनर्जी भेटत जाईल. ओके, त्यानंतर पुढे आता सिग्निफिकन्स काय या मिशनचा ते सुद्धा आपण बघून घेऊ. तर पर्सिवरन्स जे आहे ते स्वतःचा जोडी एक युनिक इन्स्ट्रुमेंट घेऊन चाललं आहे. ठीक आहे, त्याचं नाव काय? त्याचं नाव आहे मॉक्सी. लक्षात ठेवा, खूपच जास्त महत्त्वाचं आहे. पर्सिवरन्स हा जो गाडी आहे त्यांनी स्वतः जोडी एक इन्स्ट्रुमेंट नेलं आहे, त्याचं नाव आहे मॉक्सी. आता मॉक्सीचा फुल फॉर्म काय आहे? तर Mars oxygen ISRO experiment. Okay, काय बरं? Mars oxygen ISRO experiment. आता याचं बेनिफिट किंवा हा कशासाठी पाठवण्यात आला आहे, तर लक्षात ठेवा, हा जो इन्स्ट्रुमेंट आहे ना तो मार्सचा अर्थातच मंगळाचा जे एन्व्हायरमेंट आहे, ठीक आहे, तिथे ऑक्सिजन रिलीज करणार आहे. काय सांगितलं मी की हा जो मॉक्सी करून जो आपला इन्स्ट्रुमेंट आहे, ठीक आहे, नासाचा, तो काय करणार, तो पहिल्यांदा जे ऑक्सिजनचे मॉलिक्युल्स आहेत ना त्याला मॅन्युफॅक्चर करणार. काय करणार? त्याला मॅन्युफॅक्चर करणार, अर्थातच त्याला प्रोड्यूस करणार. ठीक आहे, काय प्रोड्यूस करणार? तर ऑक्सिजन प्रोड्यूस करणार O2 molecular फॉर्ममध्ये. ओके, कशातनं? तर CO2मधनं. CO2 खूप मुबलक प्रमाणात आहे मंगळाच्या सरफेसवरती, मग त्याचा उपयोग करून हा जो आपला मॉक्सी आहे तो काय करणार, तर तो ऑक्सिजन प्रोड्यूस करणार किंवा मॅन्युफॅक्चर करणार एका प्रकारे. ठीक आहे, आता इस्रोचा सुद्धा इथे फुल फॉर्म देण्यात आलेला आहे, तर ते आहे इन सिटू रिसोर्स युटिलायझेशन. काय बरं? In situ resource utilisation. आता असं नाव काय देण्यात आलेलं आहे? कारण तो मंगळ ग्रहावरती असलेलेच रिसोर्सेस यूज करतोय ना CO2, आणि त्याच्या माध्यमातून तो काय बनवतोय, तर तो O2 molecular फॉर्ममध्ये, ठीक आहे, प्रोड्यूस करणार आहे. आता हा पहिल्यांदा आहे का की मार्सने एखादी रोवर जे आहे ते मंगळावरती पाठवलं आहे? तर उत्तर आहे नाही. ठीक आहे, मार्सने पहिल्यांदा 1997मध्ये, कधी बरं? 1997मध्ये पाथफाइंडर हा एक रणगाडाचं होत, रणगाडा नव्हे तर हा एक जो रोवर होता, ठीक आहे, गाडी जी होती ते मंगळावरती पाठवली होती. ठीक आहे, त्यानंतर दुसऱ्यांदा त्यांनी 2003मध्ये ऑपॉर्च्युनिटी नावाचा जे रोवर होता त्याला पाठवला होता. ठीक आहे, पहिल्यांदा कधी? 1997मध्ये. रोवरचं नाव काय होतं? पाथफाइंडर. ठीक आहे, पाथफाइंडर मिशन होता त्यांचा. त्यानंतर दुसऱ्यांदा कधी? तर 2003मध्ये रोवरचं नाव काय होतं? ऑपॉर्च्युनिटी. आणि तिसऱ्यांदा 2012मध्ये त्यामध्ये रोवरचं नाव काय होतं? तर ते होतं क्युरिओसिटी. ओके, काय बरं? क्युरिओसिटी. खूपच जास्त महत्त्वाचं, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्हाला विचारलं जाऊ शकते, पर्सिवरन्स हा पहिला रोवर आहे जे मंगळाचा काय म्हणतो त्याला, सरफेसवरती उतरलेले आहे? तर उत्तर आहे नाही. याआधी पाथफाइंडर, त्यानंतर ऑपॉर्च्युनिटी आणि क्युरिओसिटी हे तीन रोवर जे आहेत त्यांनीसुद्धा मंगळावरती स्वतःची छाप सोडली आहे करणं. ओके, पुढे न्यूज बघूया आहे का? ओके, नेक्स्ट जे न्यूज आहेत ते आहेत अंकिता रैनाचे पहिले वहिले जेतेपद. अंकिता कॅमिला जोडीने फिलिप आयलँड करंडक टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत रशियाचा जोडीवर विजय मिळवला आहे आणि या कामगिरीमुळे अंकिताने महिला दुहेरीत 94व्या स्थानी मजल मारली आहे. अव्वल 100 जणींमध्ये स्थान मिळवणारी अंकिता ही सानिया मिर्झानंतर भारताची दुसरी महिला टेनिसपटू ठरली आहे. Very very important. काय बरं, तर पहिला 100मध्ये स्थान मिळवणारी जे अंकिता रैना आहे ते सानिया मिर्झानंतर भारताची दुसरीच महिला ठरली आहे. ठीक आहे, दुसरी महिला टेनिस खेळाडू. ओके, तर हे आपण अंकिता रैनाविषयीसुद्धा माहिती घेतली. तर आजच्या न्यूज डिस्कशनमध्ये एवढीच माहिती आहे. आज आपण 19 आणि 20 फेब्रुवारीचे जे न्यूज होते त्यांना एकत्रितपणे डिस्कस केलं आहे. तर त्यांचे नोट्स तुम्ही बनवून घ्या. पेपरची PDF जे आहे ते आमच्या telegram चॅनलवरती अवेलेबल होऊन जाईल. कुठल्याही प्रकारे तुम्हाला काही डाऊट असल्यावरती तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. तर घरी राहा, सुरक्षित राहा, शिकत राहा. धन्यवाद.